Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
राहुल जाधव यांच्या विरोधात नवखे उमेदवार दिल्याने त्यांचा विजय निश्चित. विरोधकांची निवडून येण्याची क्षमता नसल्याने महापौरांची समाज माध्यमातून बदनामी करण्याचा प्रयत्न. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन चिखली मोशीमध्ये माजी महापौर राहुल जाधव यांच्या नावाची चर्चा आहे. राहुल जाधव हे दोन हजार बारामध्ये शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लाट असताना चिखली कुदळवाडी या प्रभागातून मनसेच्या तिकिटावर प्रचंड मताने निवडून आले होते. त्यांची जनमानसात चांगली प्रतिमा असून रिक्षाचालक ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर असा त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे आणि ते दोन हजार सतरामध्ये भाजपाच्या तिकिटावर निवडून आले होते. पिंपरी चिंचवड शहराचे महापौर झाले. प्रभाग क्रमांक दोन मध्ये सौ सुजाता निलेश बोराटे अ, सौ सारिका नितीन बोऱ्हाडे ब, श्री राहुल गुलाब जाधव क, श्री निखिल शिवाजी बोऱ्हाडे ड अशी भाजप उमेदवार रिंगणात आहे. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसमध्ये होत असलेल्या निवडणुकीत त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विशाल आहेर सारखा नवख्या उमेदवाराला संधी दिलेली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून रोहित जगताप, वंचित बहुजन आघाडीतर्फे संतोष कसबे तर अपक्ष म्हणून ज्ञानेश्वर बोऱ्हाडे, सुनील कदम हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र हे सर्वच उमेदवार नवखे आहेत. त्यांनी पूर्वी निवडणूक लढवली नसल्याची वॉर्डमध्ये चर्चा आहे. त्यामुळे माजी महापौर राहुल जाधव यांचे पारडे जड झाले आहे. माजी महापौर यांच्या विरोधात दिग्गज उमेदवार लढण्यासाठी तयार न झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नवख्या उमेदवाराला संधी दिली आहे. त्यामुळे राहुल जाधव यांचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. माजी महापौर राहुल जाधव यांच्यासाठी आता हॅट्रिकची संधी आलेली आहे. त्यामुळे त्यांनी हवेत न जाता प्रचाराला चांगल्या प्रकारे सुरुवात केलेली आहे. कारण त्यांना त्यांच्याबरोबर पॅनलमधील बाकी तीन उमेदवारांनाही प्रचंड मताने निवडून आणायचे आहे. त्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाराज असलेल्या ॲडव्होकेट विशाल जाधव यांचाही भाजपमध्ये प्रवेश करून घेतलेला आहे. या प्रवेशामुळे पॅनलची ताकद वाढलेली आहे. माजी महापौर राहुल जाधव यांच्या विरोधात उमेदवारी घेतलेली आहे. मात्र निवडून येण्याची क्षमता इतर उमेदवारांमध्ये नाही. त्यामुळे माजी महापौर राहुल जाधव यांची समाज माध्यमातून बदनामी करण्याचे प्रकार काही उमेदवारांनी सुरू केलेले आहेत. मात्र राहुल जाधव या सर्वांना पुरून उरले आहेत. त्यामुळे विरोधक अजून काही विरोधात मिळते का याच्या शोधात आपली ताकद वाया घालवत आहेत आणि याच कारणांमुळे माजी महापौर राहुल जाधव यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातो आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.